नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ यापुढेही माझ्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. या मुक्ताने या कोमलसाठी थालीपीठ बनवलेले असतात आणि तिला खूप छान आवडतात आणि बोलते खूप भारी इथे थालीपीठ झाले, दादा तू खाणार का? तेव्हा हा सागर बोलतो की दुपारचाच आधी जिरलं नाही आणि आता काय इथे करू. आणि इथे लिस्ट बनवत असते तेव्हा इंद्रा बोलते की माझ्या सगळ्या भिशीच्या मैत्रिणी येणार आहे. तेव्हा ही स्वाती बोलते अजून किती जणी बोलवणार आहे, बस झालं की एवढं. नाही नाही सगळं येणार आहे, 2 दिवसात साखरपुडा आहे आणि 8 दिवसात लग्न आहे, त्याच्यामुळे सगळी तयारी आपल्याला आत्ता करायची आहे, पटापट कर. तेव्हा नंतर इंद्रा बोलते की ही मुक्ता एकदम बरोबर बोलली, साखरपुड्याला एकदम कमी माणसं बोलवूया आणि लग्न खूप मोठ्या धूमधडाक्यात करूया आणि काय काय करायचं काय काय नाही या सगळ्या गोष्टींची लिस्ट या ठिकाणी ते बनवताना दिसतात. आणि दुसरीकडे सागर मग या कोमलला बोलतो मी जर हे सगळं खात बसलो तर लग्नाची तयारी कशी काय करणार. आणि स्वाती या कोमलला विचारते लग्नात काय काय मेनू करायचं, हिला जिलेबी आवडते त्याला रबडी आवडते, मग काय करायचं. तेव्हा हा सागर बोलतो की आपण दोन्ही ठेवू ना. आणि यानंतर बाकीच्या गोष्टी ती स्वाती कोमलला बोलते की तू ज्याच्याशी लपून छपून बोलते ना त्याला पण विचार ना. तेव्हा सगळे हसताना दिसतात. आणि इथे ही मुक्ता विचार करत असते की हा मिहीर कधी येतोय, एकदा का मिहीर आला ते ॲनोलोप मला भेटलं तर सगळ्यांना दाखवायला या अभिषेकचा पर्दाफाश करायला. आणि दुसरीकडे ही सावनी टेन्शनमध्ये असते, हिचा मनात रिमोट सगळा चालू असेल, हिचा जो मिहीर आहे तो कुठल्याही क्षणी येईल आणि त्याचीच ही वाट पाहत असेल, दुसरं काही करत नसेल, मला काहीतरी करायला हवं. आणि मग ती घरातल्यांना सांगते की या सगळी लग्नाची तयारी चालू आहे आणि या लग्नाच्या तयारीमध्ये तुम्ही तर मला सहभागी करून घेणार नाही, पण मी घरातलं काही काम करू का, साफसफाई करू का, असं विचार ती इंद्राला बोलताना आपल्याला दिसते. घरातील साफसफाई पण करेल मी असं ते बोलते. तेव्हा इंद्र भडकते, तुझा काय संबंध आहे या घराशी, तू बिलकुल या घरामध्ये लुडबुड करू नको, तू तोंडसुद्धा दाखवू नको, या सगळ्या तयारी आम्ही आमच्या करू आणि जा तू तुझ्या आदित्याच्या रूममध्ये जाऊन झोप, असं हटाई ही इंद्रा या ठिकाणी सावनीचे करताना दिसते. परंतु ही स्वाती थांबवते, मम्मी गप ना, तिला जर करायचं असेल तर करू दे ना, दिवसभर माझे काम करून हात दुखायला लागलं, जुईने रात्रभर मला झोपू दिलं नाही, तिने जर घरातली सगळी काम केली तर आम्हाला तेवढा आराम भेटेल, तू अशी त्याला ओरडते, काम करू देत नाही, मग आम्हाला ते भोगायला लागतं. आणि मग ही स्वाती तिला बोलते ठीक आहे बाबा, तू घराची साफसफाई कर. आणि मग या सावनीचा इथे थोडा प्लॅन यशस्वी होतो आणि ती मग मुद्दाम झाडू पोछा फरशी पुसण्याचं काम या ठिकाणी करताना दिसते. तिला माहीत असतं मिहीर कोणत्याही क्षणी या ठिकाणी येत असते आणि ती मग त्या ठिकाणी आपल्याला साबणाचं पाणी ओतून ठेवताना सुद्धा या ठिकाणी दिसते. आणि खूप वेळ झाल्यानंतर हा मिहीर पळत पळत कधी मुक्ताला भेटतोय कधी ॲन्व्हलप देतोय या विचारात तो येत असतो, परंतु त्या ठिकाणी पाणी सांडलेलं असल्याने तुम्हाला हा मिहीर त्या ठिकाणी पडताना दिसतोय. परंतु इथे खूप मोठी भयंकर घटना जी नको घडायला हवी होती ती घडताना दिसते. या मिहीरच्या हातात जो एनव्हलप असतो तो एनव्हलप मात्र या सावनीने बादलीत जे पाणी भरून ठेवलेलं असतं त्या बादलीत पडलेलं दिसतं आणि पूर्ण एनव्हलप या ठिकाणी भिजून गेलेला दिसतोय. त्याच्यामुळे मिहीर खूप टेन्शनमध्ये आपल्याला येताना दिसतोय. आणि ते दुसरीकडे या हर्षवर्धनने गोळ्या आणून, गोळ्या म्हणजेच पावडर आणून ठेवलेल्या असतात या मिहिकाला आणि तिच्या मुलाला मारण्यासाठी. आणि तो विचार विचार करत असतो की मी प्रेग्नंट मुलीला लग्नाच्या आधीच गळ्यात मारून घेतले, अजून मी तिला किती बेसू, आता हे औषध त्याच्यावर काम करेल. आणि तिच्या टेबलवर सूप की डाळ ठेवलेली असते त्या ठिकाणी तो मिसळतो आणि लांब जाऊन थांबतो. आणि मग मिहिका तिकडे येते आणि मग त्या ठिकाणी ते डाळ भात खाण्याचा प्रयत्न करताना दिसते. हा हर्षवर्धन खूप खुश होतो, परंतु या ठिकाणी हे खाण्याआधीच तिला मिहिकाला उलटी होताना दिसतात आणि मग ती उलटी करायला वॉशरूममध्ये या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे. आणि हा हर्षवर्धनचं तोंड पडतं, एवढा मी सगळा प्लॅन जुळून आणला होता, परंतु प्रत्यक्षात काय झालं नाही, हे मी काय खाल्लंच नाही. परंतु ठीक आहे, आत्ता प्लॅन फसला, पण प्रत्येक वेळेस या गोष्टी होणार नाही, पुढच्या वेळेस माझा प्लॅन यशस्वी होईल. आणि दुसरीकडे येते हा मिहीर पडल्यानंतर ते ॲन्युलप जे बादलीत पडतं लगेच ही मुक्ता काढते. तेव्हा सागर हे बघतो आणि बोलतो खूप महत्त्वाचा ॲन्युलप होतो का? तेव्हा ही बोलते नाही, क्लिनिकमध्ये माझा एक खूप पेशंट होता ना महत्त्वाचा, त्याचेच रिपोर्ट मला हवे होते स्टडी करण्यासाठी, म्हणून मी मिहीरकडून मागवले होते. तेव्हा मग वाढवा, मग ते सगळं काही भेटेल. आणि इथे ही इंद्रा बोलते की आता तुझे सगळे कपडे ओले झाले, ते काम कर सागरच्या कपडे घाल. तेव्हा नाही नाही एवढं काय ओले झालं नाही, चालेल. आणि मग ही इंद्रा सावनीला जापते, काय सगळा पसारा मारून ठेवला, नीट पुस, सगळं पाणी करून ठेवलं, माझा पोरगा पडला ना. आणि इथं आल्यानंतर ही मुक्ता ते पेपर ओलं झाल्याने वाचण्याचा प्रयत्न करते, पण हा मिहीर स्वतःलाच दोष देत असतो की हे सगळं गोष्टी माझ्यामुळे झाले, माझ्या हलगर्जीपणामुळेच हे सगळं झाले. जेव्हा मला ते ॲन्युअल भेटलं तेव्हा मी जर खोलून बघितलं असता, फोटो काढला असता तर याची वेळ चालली नसती, परंतु तो अभिषेक येणार होता म्हणून आम्ही लगेच निसटलो. लकी पण बोलतो तुझी काही चुकी नाही, सगळं काही ठीक आहे. आता ही मुक्ता ते वाचण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला काय या ठिकाणी वाचताच येत नाही. खूप प्रयत्न केल्यानंतर ती मग अभिषेककडं तो कागद देतो, सॉरी या लकीकडं ती कागद देते. तेव्हा या लकीच्या लक्षात येतं की हे लग्नाचं सर्टिफिकेटच नाही ना, खाली डावीकडं वधू उजवीकडं वर आणि वेगळं काहीतरी लिहिलं असतं, म्हणजे हे मॅरेज सर्टिफिकेट असू शकतं असं ती मुक्ताला बोलते. तेव्हा ही मुक्ता बोलते मला वाटलं होतं या अभिषेकचं लग्न झाले, तो आपल्या कोमलला फसवतोय.
पण आता हे क्लिअर दिसत नाही. तेव्हा हा लकी बोलतो, हा अभिषेक एवढा नालायक निघेल मला माहीत नव्हतं, थांब त्याला आत्ताच मारतो. तेव्हा हा मुक्ता बोलते, नाही असं करून चालणार नाही, आपल्यावर डाव उलटवल, आपल्याकडं कोणताही पुरावा नाही आहे, आपल्याला सगळं पुराव्यानुसार सगळं गोळा करायचं आहे. तेव्हा हा मीर बोलतो, त्या गुरुजींशी बोलू ना, त्याला जास्त पैसे देऊ. मग ही मुक्ता बोलते, त्यांना जर हे पैसे दिले आणि आपण केलं तर मग त्याच्यात नाही आपल्यामध्ये काय फरक राहील, कळते का मी? इकडे मग ही सावनी बोलताना दिसते की आता आपण थोडक्यात वाचलो, परंतु ही अभिषेकची बायको आपल्यासाठी खूप प्रॉब्लेम करू शकते, त्याच्यामुळं त्याची साखरपुड्याच्या वेळेस ही त्याची बायको इथं राहून चालणार नाही, तिला कुठेतरी पाठवायला पाहिजे. आणि हे सगळं झाल्यानंतर ही सावनी या अभिषेकला भेटायला जाते, गाडीत बसते आणि याला सुरुवातीला तर खूप मारते की तुला काय अक्कल आहे का, तू काय केलं ते कळतंय का, तुला हलगर्जीपणामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, तुझ्या त्या बायकोमुळे खूप मोठं संकट येणार होतं. तेव्हा तो बोलतो, नाही माझ्याकडे एकच तो पुरावा होता लग्नाचा, त्याच्यामुळं तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मला माहीत नाही ही मुक्ता एवढी चालाक निघेल. तेव्हा ते बोलते, बाबा तुझा हा इगो ॲटिट्यूड ना त्याच्यामुळे हे झालं आहे, तू हुशारीने वागाय गेला, परंतु समोरची मुक्ता अति हुशार आहे, असे मच्छरसारखे इगो तिने आणि ॲटिट्यूड तिने ठेचून मारले, तू काय चीज आहे. आणि बरंच या ठिकाणी त्याला चिडताना दिसते. आणि तो बोलतो की आता तुझ्या बायकोची काहीतरी विल्हेवाट लाव, कुठंतरी पाठव. तेव्हा हा बोलतो, नाही नाही बघू आपण, कारण तिला या विषयी काहीच माहीत नाही, मी सांगितलंसुद्धा नाही आहे, माझ्या घरच्यांनासुद्धा हे माहीत नाही आहे की माझं त्याशी लग्न झाले. तिला त्यांना सांगितलं मैत्रीण आणि ज्या फ्लॅटवर आम्ही राहतो तेव्हा त्या आसपास नाही वाटतं की त्या कपल, त्याच्यामुळं ती खूप साधीभोळी, तिला काय माहीत नाही. तेव्हा ती साधीभोळी बायको तुझी खालगड्ड्यात, तुझं काय चाललं आहे, ते लग्न झाले लोकं पण बॅचलर वागतात, पण तू मात्र हा वेड्यासारखा वागतो इथे, जरा लक्ष दे, व्यवस्थित वागतो. तो बोलतो की सगळे पुरावे नष्ट केलं का, तेव्हा तू माती खायची, तू सगळं हे करायचं आणि मी निसरायचं, किती वेळ करायचं, आता व्यवस्थित सगळ्या गोष्टी फोकस कर, लक्ष दे, नाही तर आपल्याला गोष्टी खूप महागात पडू शकतात. ही मुक्ता खूप डेंजर आहे, आता तुझ्या मागे हात धुवून लागेल, तू सतर्क राहा. तेव्हा तो बोलतो, हो ठीक आहे, मी आता काळजी घेईल. तो एकच पुरावा होता, तो नष्ट करण्यासाठीच हे करत होतो, पण उलटं घडलं, आता मी सगळे पुरावे नष्ट केले असं सावनी या ठिकाणी बोलते. आता तू फक्त तुझं आणि कोमलचं जे नातं आहे ते निभाव आणि या मुक्ताला कसा धडा शिकवायचा आणि शांत बसवायचं हे मी बघते, असं बोलून ही मुक्ता मग त्याच्या गाडीतून बाहेर पडते आणि घरी जाताना पुन्हा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हे मुक्ता एक खूप मोठा मास्टर स्ट्रोक मारते, कारण ती सगळेजण हॉलमध्ये असलेले आणि अभिषेक पण येतो आणि मग ती बोलते की एक काम करून ह्यांचं साखरपुडा आहे ना, मग जंगी सेलिब्रेशन झालं पाहिजे, ह्यांचा एक छानपैकी आपण फोटो काढू आणि सोशल मीडियाला टाकू, जेणेकरून अख्ख्या जगाला कळेल. हे सगळं ऐकल्यानंतर अभिषेक घाबरतो आणि सावनी पण घाबरते, कारण याविषयी या अभिषेकने बायकोला सांगितलेलं नसतं, ते अंधारात असते आणि सगळ्यांना कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ही बायको हा फोटो बघून इकडे येऊ शकते, तमाशा करू शकते, म्हणून हे अभिषेक आणि सावनी दोघेही घाबरलेले आहेत. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये या मालिकेत अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. धन्यवाद.